माणूस जीवा भावाचा, माणूस जीवा भावाचा.
महाराष्ट्राच्या जनतेने जीवाभावाचा माणूस म्हणून मला जी साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचा अत्यंत मनापासून आभारी आहे. मोठे मोठे प्रकल्प आपण पाण्याच्याबद्दल करतो ते तर झालेच पाहिजे, मध्यम प्रकल्प झाले पाहिजे, लघु प्रकल्प झाले पाहिजे, मोठे प्रकल्प झाले पाहिजे, परंतु त्याचबरोबर साधारण आजपर्यंत अनेक पाझर तलाव झालेले आहेत, अनेक कोल्हापूर टाईप बंधारे झालेले आहेत, अनेक सिमेंट बंधारे झालेले आहेत, नाला बंडिंग झालेलं आहे. काही काही ठिकाणी तिथं फुटतूट झालेली आहे, काही ठिकाणी तिथं लिकेजेस झालेली आहे, ते पण दूर करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने पुढाकार घेतला आहे आणि त्याच्यामध्ये लोकसहभागाची पण अपेक्षा आम्ही केलेली आहे. महात्मा फुले जलभूमी अभियानाच्या मार्फत आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम त्या ठिकाणी घेत असतो. गाळ काढण्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यात आम्ही रॉयल्टी माफ केलेली आहे. तो गाळ आमच्या शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या शेतामध्ये न्यावा, त्या ठिकाणी शेतामध्ये चांगल्या प्रकारची पिकं घ्यावी, ही राज्य सरकारची कल्पना आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि गाळ काढल्यानंतर ती चांगला गाळ, चांगली माती शेतामध्ये जाती, शेतामध्ये उत्पन्न वाढतं, परंतु त्याचबरोबर पाण्याचा साठा त्या काढलेल्या गाळामुळं तिथं साठवण्याच्या करता निश्चितपणे त्या ठिकाणी मदत होते. असा दुहेरी फायदा तिथं व्हायला लागला आहे. लोकांना पण ह्याची कल्पना आलेली आहे की हा आपल्या फायद्याचं काम आहे आणि त्याच्यातनं नाला खोलीकरण, सरळीकरण, रुंदीकरण आणि सिमेंट बंधाऱ्याचा खूप मोठा धडक कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. परंतु हे सगळे कार्यक्रम करत असताना पाऊस मात्र नितांत गरजेचा आहे. माझं तर म्हणणं आहे की पडणाऱ्या पावसाचा थेंब ना थेंब आपण त्या त्या भागामध्ये अडवला पाहिजे, जिरवला पाहिजे, मुरवला पाहिजे आणि साठवला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर भूगर्भातली पाण्याची पातळी वाढण्याच्याकरता मदत होते.
माणूस जीवा भावाचा.